नमस्कार, NEWSZEPINDIAमध्ये मी आपलं स्वागत करत आहे.
ताई, काय सांगाल तुम्ही, तिकीट ऐन वेळेला तुमचं रद्द केलं, कापलं गेलं आणि उन्मेष दादांना उमेदवारी दिली, काय कारण आहे असं वाटतं की तुम्हाला?
समितीच्या संघ शाखेपासून आयुष्याला सुरुवात केली. विद्यार्थी दशेमध्ये विद्यार्थी परिषदेचं काम केलं आणि आज ताकद भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी काम करते. जनतेच्या तळागाळापर्यंत मी काम केले. पार्टीने माझ्यावर आजपर्यंत ज्या काही जबाबदाऱ्या टाकल्या त्या प्रामाणिकपणे आणि निष्ठेने निभावण्याचा मी कायम प्रयत्न केलेला आहे. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष असताना तळागाळातल्या ग्रामपंचायतपर्यंत योजना पोहोचण्याचं मी काम केलं. महाराष्ट्र महिला मोर्चाच्या अध्यक्षांना अख्खा महाराष्ट्र मी पिंजून काढला. आजपर्यंत जे काम केलं ते पार्टीच्या माध्यमातून केलं. प्रामाणिकपणे आणि निष्ठेने मी काम केलं. पण मला असं वाटतं माझ्या स्वभावाचा तो दोष असावा असं मला आज वाटतंय. पण पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी हेच पंतप्रधान आम्हाला हवे असतील आणि त्यांच्या देशासाठी अत्यंत गरज आहे. त्यांचे हात बळकट करण्यासाठी आणि देवेंद्र फडणवीस यांना परत मुख्यमंत्री करण्यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीने दिलेले जे आदेश आहेत ते पाळण्याची परंपरा आमची असल्यामुळे याच्यापूर्वीसुद्धा मी 2014ला सुद्धा मागणी केली होती. त्यावेळेला मला पार्टी सांगितलं की काम करत राहा, तसं आजही मला पार्टी सांगितलं काम करत राहा, तर मी काम करत राहील, त्याबद्दल काही शंका नाही.
पण मला एक सांगा की जर पार्टीला तिकीट बदलायचं होतं तर पहिल्यांदा आपल्याला का दिलं? हा एक प्रकारे अपमान आहे असं वाटत नाही आपल्याला?
पार्टीचं काही अडचणी असतील कदाचित, त्याच्यामुळे त्यांनी सांगितलं असेल की थांबा, त्यामुळे काही त्याच्याबद्दल काही मला म्हणायचं नाही.
पण काय अडचणी आहेत पार्टीच्या की?
मी नाही सांगू शकत ना ते. पण हे जे काही झालं असेल तर ते एकदा मी आमच्या श्रेष्ठींशी एकदा बोलणार आहे ह्या विषयावर.
पण तुम्हाला असं वाईट वाटत नाही झाल्या प्रकारात?
काय वाईट वाटायचं? मी तुम्हाला सांगितलं की मी प्रामाणिकपणे निष्ठेने काम करणारी तळागाळातली कार्यकर्ते आहे आणि आयुष्यभर मी कार्यकर्ती म्हणूनच जगली आणि याच्यापुढे कार्यकर्ती म्हणून जगणार आहे. त्यामुळे नेता किंवा हे अशा माझ्या कधी डोक्यातच विषय नाही आले ना. कार्यकर्त्याला कधी हे नसतं ना की त्याला कोणत्या पदावर असताना नसला तर त्याला काम करण्याची उर्मी असते, तो काम करत राहतो. त्याच्यापुढे मी कार्यकर्ते म्हणूनच काम करणार, कार्यकर्ते म्हणून जगली, याच्यापुढे कार्यकर्ते म्हणूनच काम करणार आहे. त्यामुळे मला याच्यात वाईट वाटण्याचा काही संबंध नाही.
पण एकीकडे तुम्ही म्हणता प्रामाणिकपणे कार्य केलं आणि पण ती चूक झाली असं म्हणता, म्हणजे
निष्ठेने काम केलंय, याच्यापुढे निष्ठेनेच काम. हा म्हणजे स्वभाव आहे तो, प्रामाणिकपणे जेही काम हातात घेतलं, बायकांचा स्वभाव असतो ना दादा, घरातली जबाबदारी असेल ती प्रामाणिकपणे निष्ठेनेच करायची असते, बिझनेसमध्ये काम करत असेल ती निष्ठेने जबाबदारी करायची असते, नोकरीत करत असेल ती प्रामाणिकपणे निष्ठेने करायची. हा बायकांचा मूळ स्वभाव असतो, त्याप्रमाणे मी करत आलेले आहे आणि याच्यापुढे करत राहील.
तुम्ही श्रेष्ठींकडे काय म्हणणं मांडणार आहात?
जे काय आहे, आज जो बदल झालेला आहे तो कशामुळे झाला, का झाला, कोणत्या परिस्थितीत झाला, कोणामुळे झाला, कशामुळे झाला, हे एकदा विचारायला नक्की चर्चा करेल या संदर्भात मी एकदा.
दादांचा प्रचार करणार आहे तुम्ही?
तक्रार असं नाही, पण चर्चा तर करेल.
दादांचा प्रचार करणार आहे तुम्ही सगळे?
हो, प्रश्नच नाही. मी सांगितलं ना, परंपरेचे, भारतीय जनता पार्टीच्या परंपरेची मी पाईक आहे. लहानपणापासून माझ्या तो संस्कार आहे परिवाराचा. त्यामुळे यापुढे कोणी आमच्याकडे एकच म्हण आहे, दगडाला एकदा शेंदूर लागला की त्याच्यासाठी काम करत, तर त्या परंपरेची आम्ही पाईक असल्यामुळे आज जो दादांची उमेदवारी घोषित झाली तर आम्ही दादांसाठी काम करू. याच्यापूर्वी मी 15 वर्ष MK Anna Patil होते, त्यांच्यासाठी काम केलं. त्याच्यानंतर 10 वर्षापूर्वी AT नानांचा प्रवेश झाला, नानांसाठी आम्ही 10 वर्ष काम केलं. 4 वर्षापूर्वी आमच्या उन्मेष दादांचा प्रवेश झाला, ते आमदार झाले, आज ते त्यांना खासदारकीच तिकीट भेटतं, आम्ही त्यांच्यासाठी काम करू, कारण परंपरेचे आम्ही पाईक आहोत.
पण एक महिला उमेदवाराला दिली होती ऐन वेळेस कापलं, याच्यामुळे पक्षाला नुकसान होणार नाही असं वाटत नाही का तुम्हाला?
याच्यात काही पक्षाला नुकसान होईल असं मला वाटत नाही, कारण पंतप्रधान नरेंद्रभाई मोदींनी एवढं काम केलेलं आहे जनताच्या तळागाळातलं की देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारने, आमच्या सरकारने जे काही काम केलं आहे त्या काळात तळागाळातल्या लोकांपर्यंत काम केले. मला नाही वाटत जनता याबाबतीत आमच्या दादांच्या पाठीशी राहील असा मला नक्की विश्वास आहे. जनता पाठीशी राहील,
जिल्ह्याचे दोघं उमेदवार निवडून येतील असा विश्वास आहे.
यात कुठेही शंका नाही. जिल्ह्यातलेच नाही तर उत्तर महाराष्ट्रात सगळे उमेदवार निवडतील हे मी पूर्वी सांगितलं तो फॉर्म भरताना, आजही माहिती त्या मतावर मी ठाम आहे.